दैठणा परभणी तालुक्यातील दैठणा येथील जिल्हा परिषद पी एम श्री शाळेमध्ये मागील दोन महिन्यापूर्वी मैदानाचे काम एका गुत्तेदाराकडून करण्यात आले. या संबंधित गुत्तेदाराने वर्क ऑर्डर घेऊन आला व मुख्याध्यापकास आम्हाला या ग्राउंडचे काम मिळाले आहे असे सांगून या ग्राउंडवर खोदकाम सुरू केले, परंतु इस्टिमेटप्रमाणे हे काम झाले नाही. यामुळे या मैदानावर चिखलमय वातावरण झाले आहे. त्यातच पंधरा ऑगस्ट रोजी या मैना मैदानावर कवायती व राष्ट्रगीत ध्वजारोहण होणार होते. या चिखलामध्येच हा सर्व कार्यक्रम करण्यात आला. यामुळे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना या चिखलाचा त्रास झाला. तसेच रोजच या मैदानावर राष्ट्रगीत, प्रार्थना व शालेय खेळ आयोजित करण्यात येतात. या चिखलाचा या सर्वांना त्रास होतो. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या संबंधित गुत्तेदाराला इस्टिमेटप्रमाणे काम करायला लावावे व या पी एम श्री जिल्हा परिषद शाळेला होणारा त्रास कमी करावा. जनहित मराठी न्यूजसाठी गणेश कचवे, दैठणा प्रतिनिधी.